दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन त्र्यंबकेश्वर येथे महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान झाल्याचं पाहायला मिळालंय. वीस जून रोजी दुपारी तीन वाजता अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोन्ही संघटनांचे पदाधिकारी कार्यालयात पोहोचले. उद्देश होता केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये झालेल्या कामांची माहिती घेणं. पण येथे चित्र काहीसं वेगळंच होतं. कार्यालय उघडं होतं, मात्र कर्मचारी गायब. अर्ज कोणाकडे द्यायचा हेही स्पष्ट नव्हतं. आणि त्याच शोध मोहिमेदरम्यान एका कोपऱ्यात धुळखात पडलेल्या महापुरुषांच्या प्रतिमा हे दृश्य पाहून पदाधिकारी संतप्त झाले. तत्काळ उपविभागीय अभियंता कुमावत यांना वॉचमनकडून संपर्क साधण्यात आला. मात्र कार्यालयात आल्यावर अधिकाऱ्यांनी विचारणा करताच पदाधिकाऱ्यांशी अरेरावीची भाषा वापरल्याचा आरोपही संघटनेकडून करण्यात आलाय. महापुरुषांचा झालेला अवमान आणि अधिकाऱ्यांचा अरेरावीचा प्रकार या दोन्ही प्रकरणी त्र्यंबकेश्वर police ठाण्यात लेखी निवेदन देण्यात आलंय. या निवेदनाची दखल घेतली नाही तर संघटनेच्या वतीने police ठाण्यासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय.
मी सुनील बबन जाधव, प्रदेशाध्यक्ष ब्रिक्स मानवाधिकार तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती. आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या आदेशाने त्र्यंबकेश्वर उपविभागीय कार्यालय सार्वजनिक बांधकाम भाग दोन येथे साडेतीन वाजता व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. आम्हाला झालेल्या कामांचा माहीत माहिती त्यांच्याकडून मागवायची होती. आम्ही इथं आल्याबरोबर त्यांच्या कार्यालयात एकही कर्मचारी नव्हता. कार्यालय डायरेक्ट उघडं होतं. आम्ही आतमध्ये गेलो, आतमध्ये बघितलं कोणी आहे का, कोणीच दिसलं नाही. ते बघता बघता आम्हाला एका कोपऱ्यात महापुरुषांचे फोटो अगदी धूळ खात पडलेले होते. ते सर्व फोटो आम्ही उचलले, व्यवस्थित साफ करून एका टेबलवर ठेवले आणि एक वरती इथं शासकीय विश्रामगृह आहे, विश्रामगृहाचा एक कर्मचारी खाली आला. मग त्याने आम्हाला सांगितलं काय पाहिजे. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही साहेबांना भेटायला आलो. मग त्याच्याकडून नंबर घेतला, कनिष्ठ लिपिक कळमकर म्हणून, त्यांना फोन लावला. ते म्हणे मी बाहेर गेलेलो आहे. त्याच्यानंतर इथले उपविभागीय अधिकारी अभियंता कुमावत सर यांचा फोन नंबर घेतला, त्यांना फोन केला. ते म्हणे मी अर्धा तासात येतो. त्याप्रमाणे ते आले. आल्यावर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला लागलो का सर, आमचं काम हे निवेदन घ्या. त्यांनी ते निवेदन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारलं का सर, या महापुरुषांच्या फोटोचा एवढा तुम्ही अपमान का केला? तर तो सत्पुरुष ते फोटो बघायला सुद्धा येत नव्हता. ह्या गेंड्याचे कातडी चढलेल्या अधिकाऱ्याला एवढा माज होता का तो माणूस आम्हाला डायरेक्ट आरेरावीची भाषा करायला लागला. मी त्यांना विनंती केली, विनंती करूनही तो माणूस ऐकाना. शेवटी त्याने पळ काढला, पळाला इथून. पळाल्यावर आम्ही त्यांना बाहेर गेलो, म्हणलं साहेब तुम्हाला विनंती करतो, तुमच्या पाया पडतो, तुम्ही फक्त एकदा ते फोटो बघायला चला. आमच्या विनंतीला मान देऊन आल्यावर ते म्हणते ते फोटो खराब झालेले. फोटो खराब झालेले फोटो बघितले, त्यांना आम्ही दाखवले पुढून आणि पाठीमागून, फ्रेम एकदम चकाचक नवी होती. पण छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क महा महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊ, सर्व महापुरुषांचे फोटो अगदी धूळखात पडलेले होते.
मी धनाजी त्र्यंबक टिळे पाटील, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती उत्तर महाराष्ट्राचा उपाध्यक्ष या नात्याने आज त्र्यंबकेश्वर येथे उपविभागीय अभियंता त्र्यंबक दोन या कार्यालयामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री प्रदीप बाबा खंडापूरकर यांच्या आदेशानुसार माहिती घेण्यासाठी आणि माहिती अधिकाराचे पत्र आदिवासी उपविभागात आत्तापर्यंत त्र्यंबकेश्वर या तालुक्यामध्ये किती कामे झालीत या संदर्भात माहितीच्या अधिकारातलं पत्र देण्यासाठी संबंधित कार्यालयात आम्ही तीन साडेतीन वाजता आलेलो होतो. आमच्या संपूर्ण टीमसह आमच्याबरोबर सन्मान्य श्री सुनील दा सुनील दादा जाधव, त्यानंतर मगर भाऊ, त्यानंतर बाकीचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर येवल्याचे तालुका अध्यक्ष यांच्यासह पूर्ण टीम तीन साडेतीन वाजता या कार्यालयामध्ये धडकली. परंतु या संबंधित कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारचा कुठलाही कर्मचारी अधिकारी उपस्थित नव्हता. स सदरचं कार्यालय एखाद्या गोराढोराच्या कोंडवड्यासारखं रिकामच होतं. आम्ही पूर्ण कार्यालयामध्ये इकडे तिकडे सर्व रूममध्ये संबंधित कार्यालय सताड उघडे होते. आम्ही सदर कार्यालयामध्ये घुसलो, कोणी कर्मचारी आहे किंवा नाही, आम्ही आवाज वगैरे दिला, कोणी आहे का वगैरे नाही, पण परंतु संबंधित कार्यालयामध्ये कुणाचाही पत्ता नव्हता. म्हणून आम्ही सगळे कार्यालयामध्ये इकडे तिकडे बघितले असता एका कोपऱ्यामध्ये महापुरुषांचे आडगळीत फोटो टाकलेले होते. त्याच्यामध्ये मा महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे जो महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, त्यानंतर भारतातले पहिले हे इंजिनियर विश्वेश्वरय्या, त्यानंतर असे विविध प्रकारचे महापुरुषांचे फोटो संबंधित कार्यालयाने आडगळीत टाकले होते. ते आम्ही त्या आडगळीतून उचलले आणि स्वच्छ करून एका व्यवस्थित टेबलावरती ठेवले. त्या संदर्भात थोड्याच वेळाने आम्ही साहेबांना फोन केला की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, निवेदन द्यायचं आहे. त्या संदर्भात साहेब आल्यानंतर साहेबांनी सुरुवातीला आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला लागलो आणि आमचं पत्र दिलं की आम्हाला अशी अशी माहिती पाहिजे. पण ते पत्र बघून साहेबांचा पा तीळपापड झाला. त्यांच्याकडे माहिती मागण्याला आला, कारण कारण त्यांचं पितळ उघडं होणार होतं की यांनी आपण माहिती देणार असल्या कारणाने, म्हणून त्यांनी लगेच बसल्या बसल्याच आरआयची भाषा सुरू केली.
संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष धनाजी टिळे, Nashik उपजिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मगर, निफाड तालुका अध्यक्ष सोहम संसारे, विंचूर शहर प्रमुख अमोल भोसले यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा रोष व्यक्त करण्यात आला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.